विकलांग होत चाललेला आहे. कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव, तुरीचे भाव घ्या, महागाईवरती महागाई वाढली आहे, पण हे भाव वाढले नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. सत्तेमध्ये कोण? तर अशोक चव्हाण सत्तेमध्ये. सत्तेमध्ये कोण? तर शरद पवार सत्तेमध्ये. सत्तेमध्ये कोण? तर एकनाथ शिंदे सत्तेमध्ये. सत्तेमध्ये कोण? तर उद्धव ठाकरे सत्तेमध्ये. सत्तेमध्ये कोण? ते इथं असताना देवेंद्र फडणवीस सत्तेमध्ये. पण एकालाही पण एकालाही हिंमत झाली नाही. पण एकालाही हिंमत झाली नाही की शासन जे हमी भाव देतंय, शासन जे हमी भाव देतंय त्या हमी भावाचा कायदा करावा आणि हमी भावापेक्षा कमी दराने जर विकत घेण्यात आला तर त्या व्यापाऱ्याला पाच वर्षासाठी जेलमध्ये घाला. हा कायदा काढण्याची हिंमत आणि ताकद या असणाऱ्या राज्यकर्त्यांमध्ये नाही. ही ताकद आणि हिंमत नाहीये. मित्रो, जी गरिबी इथल्या शेतकऱ्यांची आलेली आहे आणि विशेष करून इथल्या असणाऱ्या गरीब मराठ्यांची आलेली आहे, ती या निजामी मराठ्यांनी आलेली आहे हे लक्षात घ्या. या निजामी मराठ्यांनी आणलेली आहे आणि जाणीवपूर्वक आणलेली आहे हे आपण लक्षात घ्या. कोणाला माहित आहे का की मागच्या वीस दिवसामध्ये नरेंद्र मोदींनी असं एक महत्वाचा निर्णय घेतला, त्याची आपल्याला जाणीव आहे का? ज्याला जाणीव आहे त्यांनी हात वरती करा. राजकीय दृष्टिकोनातून आपण जागृत राहिलं पाहिजे. राजकीय दृष्टिकोनातून आपण असं जागृत राहिलं पाहिजे तरच आपण आपला कल्याण करू शकतो. मागच्या वीस दिवसामध्ये नरेंद्र मोदींनी असा निर्णय घेतला, बँकेच्या मार्फत त्यांनी असा निर्णय घेतला आणि तो म्हणजे हा जो कारखानदार आहे छोटा नाही, सगळ्यात मोठा कारखानदार जो आहे त्याचं बँकेतलं साडेसहा लाख कोटी, किती? साडेसहा लाख कोटी माफ करण्यात आले. किती कोटी माफ करण्यात आले? साडेसहा लाख कोटी माफ करण्यात आले. बीजेपीतला कुठला कार्यकर्ता असेल, माझा लाल असेल, त्याला आव्हान देतो, कधीही बोलो, तुला ऑर्डर सकट मी दाखवून देतो की हे माफ केलेत की ना केले. हे सरकार गरीबाचं सरकार नाही, हे सरकार गरीबाचं सरकार नाही, हे श्रीमंतांचं सरकार. कापसाचा शेतकरी असेल, सोयाबीनचा शेतकरी असेल, त्याला शासनाने फक्त एवढंच सांगितलं, किंवा तुरीचा शेतकरी असेल त्याला एवढंच सांगितलं की बा क्विंटल पाठीमागे मी हजार रुपये तुला देईन, तर महाराष्ट्रावरती बोजा किती येईल याची कल्पना आहे का आपल्याला? महाराष्ट्रावरती फक्त बोजा हा अठरा हजार कोटीचा येणार आहे, लाखात येणार नाहीये, अठरा हजार कोटीचा त्या ठिकाणी येणार आहे. कारखानदाराचे साडेसहा लाख कोटी माफ करण्याची हिंमत आणि ताकद मोदी दाखवतो, पण शेतकरी जे पिकवतो, शेतकरी जे पिकवतो त्याला एक हजार रुपये क्विंटल पाठीमागे अनु